pakistan चं जे एफ सेव्हन्टीन हे विमान सुद्धा भारताने पाडल्याची माहिती समोर येते. भारताच्या आक्रमणाला प्रत्युत्तर देण्यासाठी pakistan ची विमानही हवेत झेपावल्याची माहिती मिळतेय. मात्र त्या दरम्यान भारताने pakistan चं जे एफ सेव्हन्टीन विमान पाडलं असं समजतंय. विशेष म्हणजे जे एफ सेव्हन्टीन पाडणं हा चीनचा मोठा मुखभंग आहे. चीनने आपल्या अत्याधुनिक जे एफ सेव्हन्टीन विमानं ही pakistan ला वापरायला दिली होती आणि त्यापैकी हे विमान आहे. याआधी बालाकोट हल्ल्यानंतर pakistan च्या विमानांनी भारतीय हद्दीत प्रवेश केल्यावर त्यांचं एफ सिक्स्टीन हे अत्याधुनिक विमान भारताने पाडलं होतं आणि त्यानंतर आता चीनने pakistan ला दिलेलं जे एफ सेव्हन्टीन विमान पाडल्यामुळे भारतीय हवाई दलाच्या उत्तम कामगिरीची प्रशंसा होतीये. कितीही अत्याधु कितीही अत्याधुनिक विमानं हाती आली तरी पण विमान वापरणारे हात किती महत्त्वाचे असतात हेच पुन्हा एकदा या निमित्ताने अधोरेखित झालंय.
स्काल्प आणि ब्रह्मोस मिसाईल हे दोन्ही स्मार्ट मिसाईल्स आहेत आणि आपण पाहतो की ह्यांची केपेबिलिटी जी आहे ही इवन रडार डिटेक्शन होत नाही यांच्याकडे, कारण मॅक्सिमम वेळेला हे स्वतःहून काही एमिट करत नाहीत, कारण रडारचं सिस्टम असं असतं की एमिट केलेले सिग्नल्स ते वापरतात आणि त्याच्यावरती मग ते डिटेक्ट करतात. पण स्काल्पमध्ये त्याचे range about five hundred kilometers आहे आणि त्याचं speed of action is about one thousand kilometers per hour, जी की खूप जास्ती आहे. pakistan नेहमीप्रमाणे सांगेल की काही झालं नाही आमच्याकडे, काही एक दोन लोक हलाक झाले, काही इंजर्ड झाले, पण आपल्याला पोस्ट डॅमेज असेसमेंट केल्यानंतर, स्ट्राईक केल्यानंतर आपल्याला कळेल की प्रत्येक ठिकाणी किती नुकसान झालं.
नेहमी एअर अटॅक जे होतात ते साधारणतः दिवसाढवळ्या केले जात नाही, कारण रात्रीच्या अंधारात ते जास्त प्रिसाईज आणि अचूक होऊ शकतात. दुसरी गोष्ट ही की आजकाल प्रिसिशन मिसाईल्स आहेत, त्यामुळे एक त्याला स्टँड ऑफ वेपन्स असं म्हणतात, म्हणजे दुरून काही किलोमीटर दुरून हवेतून तुम्ही अचूक मारा करू शकता. तर ते रात्रीसुद्धा शक्य झालं आहे. पूर्वीचं जे दिवस होते तसं आता राहिलेलं नाही, आता रात्रीसुद्धा हे शक्य झालं आहे. पूर्वी वर्ल्ड वॉर वनमध्ये आणि टूमध्ये तुम्ही जर पाहिलं असेल, हमले दिवसाच व्हायचे, कारण तेव्हा तेवढ्या आपल्याजवळ फॅसिलिटीज नव्हत्या, नॅव्हिगेशन करून त्या जागेवर पोहोचण्याची आपल्या कुवत नव्हती. आता सगळंच बदललं आहे, त्यामुळे हल्ला हा जो झाला आहे वेळ फार बरोबर निवडल्या गेलेली आहे. आणि यावेळी मी असं भाकीत केलंच होतं की मल्टिपल स्ट्राईक होतील, म्हणजे सिम्बॉलिक नाही, जसं बालाकोटमध्ये थोडं सिम्बॉलिकपणा होता, यावेळी त्यांची निवडक स्थानांवर एका वेळी दोन तीन जागेवर होईल हे आपण म्हणत होतो, पण आपण नऊ जागी साधलाय, हे फारच होतं.
देखिए, जिस तरीके से हमारे प्रधानमंत्री जी ने कहा कि हम इसका जो पहलगाम के अंदर जो इनोसेंट टूरिस्ट के साथ जिस बर्बरता के साथ ये देख के उनका धर्म पूछ के मारे और हमारे जो माताएं बहनें जो उनका सिंदूर जो मिटाया, operation sindoor लॉन्च करके हमारे आर्मी, नेवी और एयरफोर्स ये ट्राई सर्विसेज स्ट्राइक हुई है नौ जगह के अंदर. सबसे बड़ी स्ट्राइक जो है वो बहावलपुर में है, जहां मसूद अजहर का बेस कैंप था और वहां पे उसके तकरीबन जिस हिसाब से रिपोर्ट्स आ रही हैं pakistan से, तकरीबन अस्सी के करीब जो है लोग जो है वो वहां पे टेररिस्ट जो थे वो मारे गए हैं. इसके अलावा नौ जगह जो है सारी वो सारी की सारी ऐसी हैं जहां पे ये टेररिस्ट कैंप्स थे. कोई भी मिलिट्री इंस्टॉलेशन या सिविलियन अदारे के ऊपर कहीं पे भी उन्होंने नहीं अटैक किया हमारे जो जो है फोर्सेस ने. आर्मी, नेवी और एयरफोर्स तीनों का कंबाइंड ऑपरेशन है, जिसके अंदर रफाल जेट्स भी यूज हुए हैं, स्कैल्प मिसाइल्स यूज हुई हैं, ब्रह्मोस मिसाइल भी इस्तेमाल हुई हैं. और ये देखने के अभी जो पूरी क्लियर डिटेल्स जो हैं वो जब प्रेस ब्रीफिंग, जो प्रेस कॉन्फ्रेंस या प्रेस ब्रीफिंग करेंगे indian army या जो मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेयर्स से, तो जाहिर हो जाएगा. पर यह जरूर है कि एक pakistan को एक मैसेज चला गया है, जो टेररिस्ट हैं उनको एक मैसेज चला गया है कि हिंदुस्तान ये अब टॉलरेट नहीं करेगा. अब ये pakistan के ऊपर निर्भर है कि वो क्या करना चाहता है. और अभी खबरें ये भी मिल रही हैं कि एक एफ सिक्सटीन जो है या जे सेवनटीन जो है वो जो है कश्मीर घाटी के अंदर पामपोर के रीजन में गिराया गया है. यहाँ पे अखनूर रीजन के अंदर भी इन्होंने इनके जो सॉर्टीज आई थी उनको हमारी अशाक आकाश मिसाइल सिस्टम जो है उन्होंने उनको वहां से मार गिराया है या भगाया है वहां से, अभी तक उसकी पुष्टि नहीं हुई है. तो ये एक पूरा का पूरा ऑपरेशन जो है, जिस हिसाब से हमारे प्रधानमंत्री जी ने कहा कि हमारा दृढ़ संकल्प है कि हम अब इस बारी जो है pakistan को ऐसा सबक सिखाएंगे कि ये जो टेररिस्ट कैंप्स उन्होंने पाल के रखे हुए हैं वो पूरे के पूरे खत्म होंगे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.